Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीने बुधवार दिनांक 16 जुलै रोजी दौंड तालुक्यातील रोटी घाट परतीच्या प्रवासामध्ये ज्ञानोबा तुकाराम नामाचा जयघोष करून हळूवार उतरण केली आहे. घाटामध्ये आरती करण्यात आली आहे. हळूहळू घाट उतरून संत तुकोबांची पालखी सकाळी 11:30 वाजता पाटस येथे रणजित पाडाळे यांनी पालखीचे स्वागत केलं आणि फळांचे वाटप केले. नागेश्वर मंदिरात दुपारच्या भोजनासाठी पोहोचली. भोजनाचा आस्वाद घेऊन पालखी 4 वाजता वरवंड गावी जाण्यासाठी निघाली. संध्याकाळचा वरवंड येथील मुक्काम आटपून गुरुवार दिनांक 17 रोजी सकाळी 8 वाजता चौफुला भांडगाव यवत या ठिकाणी मुक्कामी पोहोचली. यवतचा मुक्काम आटपून शुक्रवारी लोणीकडे रवाना होईल अशी माहिती पालखी प्रमुखांनी दिली आहे. प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.